महाराष्ट्र आता थांबणार नाही. महायुतीचं सरकार प्रचंड बहुमताने ज्यावेळेला स्थानापन्न झालं त्यावेळेला सत्ताधाऱ्यांनी हे महाराष्ट्राला सांगितलं. आता लक्ष्मण हाके ओबीसी समाजाचे नेते आहेत, त्यांनी शंका व्यक्त केलेली आहे. एकनाथ शिंदे यांचे मंत्री जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील यांना का भेटतात आणि जरांगे पाटलाच्या समर्थकांनी लक्ष्मण हाके यांना यथेच्छपणे शिव्यांची लाखोली व्हायला सुरुवात केलेली आहे. एकंदरीत काय की आता आगामी ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्या निमित्ताने पुन्हा एकदा समाजकारण त्या अर्थाने उलट पालट करून टाकायचं आणि त्यासाठी ओबीसी विरुद्ध मराठा आरक्षण, बातम्या, अहवाल हे असं सगळं होणार आहे. आणि त्याची झलक ज्या वेळेला आज दिसून आली त्याचं कारण संदीप शिंदे समिती अहवालाची आलेली बातमी हे त्याला कारण आहे. आणि यामध्ये नेमकं काय राजकारण आहे, देवेंद्र फडणवीस विरुद्ध एकनाथ शिंदे, म्हणजे त्या त्या जातीचे वगैरे नेते असणं तर ते आहेच, परंतु राजकीय स्पर्धा, अंतर्गत स्पर्धा याचा कसा धागा या सामाजिक वितुष्टामध्ये गुंतलेला आहे त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांचं अगदी पहिल्यांदा ज्या वेळेला आरक्षणाच्या संदर्भात म्हणणं जाणून घेतलं की मराठ्यांना कुणबी हे प्रमाणपत्र देण्यात यावं, ज्या वेळेला त्यांची अगदी सुरुवातीला भेट झाली त्यावेळेला त्यांना ते पटलं आणि मग आता मनोज जरांगे पाटील यांच्या मनामध्ये तो विश्वास निर्माण झाला, शिंदे सरकार मराठा सरदार हे जरांगे पाटील यांच्या मनामध्ये पक्क बसलं. आणि त्यानंतर दुर्दैवाने अंतरवाली सराटीमध्ये तो लाठीमार झाला आणि तिथून काय घडत आलेलं आहे आतापर्यंत याची पुन्हा पुन्हा उजळणी करण्याची गरज नाही. आपल्याला फक्त राजकीय काय याच्यामध्ये आहे हे अतिशय थोडक्यामध्ये समजून घ्यायचं आहे. हे बघा, ज्या वेळेला महायुतीचं सरकार आलं, म्हणजे हे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं, मग हा प्रश्न आला ऐरणीवर, शासन आपल्या दारी हे सगळे कार्यक्रम व्हायला लागले. त्याच्यानंतर ती घटना घडली आंतरवाली सराटीची, लोकसभेच्या निवडणुका होणार होत्या. मग त्या काळामध्ये मराठा समाजाला दुखावून चालणार नाही, मग यासाठी काय काय करावं लागणार आहे ते सगळं केलं जात होतं. आश्वासनांचे मोठमोठे गाजर दाखवले जात होते. मनोज जरांगे पाटील यांच्या मागे कोट्यावधी मराठा हा एकत्र आलेला होता. म्हणजे एक मराठा लाख मराठा काय असतो हे महाराष्ट्राने त्यावेळेला पाहिलेलं आहे. मग ज्या वेळेला हा मराठा मुंबई राजधानीवर धडकणार आहे या धास्तीने सरकार त्यावेळेला गर्भगळीत झालं होतं. मग नवी मुंबईला साक्षात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यावेळेला अवतरले होते आणि मग त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या हातामध्ये काही मसुदा ठेवला, कसं आरक्षण लागू केलं जाणार आहे, काय समिती नेमली जाणार आहे आणि मग त्या त्या कागदामध्ये नेमकं काय दिलेलं आहे याचं फारस म्हणजे ते न म्हणजे कळणार नाही अशा पद्धतीने ते फक्त गोलमाल होतं आणि ते करून एक मनोज जरांगे पाटील परतले होते. मग आता त्या घटना ज्या आंतरवाली सराटीला जी घडली होती तिथे एकनाथ शिंदे यांचे खास खासम खास सगळे PA वगैरे सगळे तिथं आले होते. मग त्या लाठीमारात जे जखमी झाले होते त्यांचा सगळा वैद्यकीय खर्च म्हणजे मुंबईला नेणं वगैरे ते सगळं केलं गेलं. आणि टार्गेट ठरत होते उपमुख्यमंत्री त्यावेळेचे देवेंद्र फडणवीस, कारण देवेंद्र फडणवीस ओबीसी आमच्या DNA मध्ये आहे असं सगळीकडे उच्च रावामध्ये सांगत होते. नागपूर इकडं तिकडं काय पूर्ण महाराष्ट्रात त्यांचे दौरे त्यावेळेला होते. त्यांना साध्य काय करायचं होतं? ओबीसीची मतं आपल्याला लोकसभेला मिळाली पाहिजे. प्रत्यक्षात काय झालं? मोठा फटका बसला. मराठवाड्यामध्ये ज्या 8 लोकसभेच्या जागा आहेत त्यापैकी तर भाजपला एकही जागा मिळाली नाही. एकमेव जागा मिळाली ती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि ती होती छत्रपती संभाजीनगरची लोकसभा, ज्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे मामा मामा असं म्हणतात ते संदीपान भुमरे हे निवडून आले. मग आता त्याच्यामध्ये जरांगे पाटलांचा पाठिंबा होता. मग आज लक्ष्मण हाके यांनी नेमकं तेच खंत बोलून दाखवलेले आहे. तेव्हा जर संदीप शिंदे समितीमध्ये जे काही झालेलं आहे त्याच्यावर तर ते बोललेलेच आहेत, पण त्यांनी आवर्जून जे नाव घेतलं संदीपान भुमरे जे खासदार आहेत, हे जरांगे पाटील यांना अलीकडच्या काळामध्ये का भेटले मागच्या 15-20 दिवसामध्ये, असं काय कारण होतं? आणि उद्योग मंत्री म्हणजे खऱ्या अर्थाने राज्य शासनाचे उद्योग मंत्री उदय सामंत हे काही नाही या भागामध्ये आलो होतो फिरत फिरत, मग मित्राची आठवण झाली आणि छत्रपती भवनवर म्हणजे त्या कार्यालयावर मनोज जरांगे पाटील आहेत असं कळल्यावर मी तिकडे आलो आणि भेट घेतली, एवढं असं साधं त्यांनी सांगितलं. आता जसं शिंदेचे मंत्री अगदी रेड कार्पेट घालून मनोज जरांगे पाटील यांच्या पुढे पुढे करतात, तसं ओबीसी नेत्यांना का ते ऐकून घेत नाही त्यांचं, असा आरोप करत वडी गुजरी इतर सर्व ठिकाणी लक्ष्मण हाके यांच्यासह अनेकांनी उपोषण केलेले आहेत. मग आता गहिनीनाथ गडावर अलीकडच्या काळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष्मण हाके असं ज्या वेळेला नाव घेतलं त्या कार्यक्रमामध्ये, तर मोठा त्यावेळेला टाळ्यांचा गजर झाला आणि त्याची बातमी झाली. मग आता उद्या मनोज जरांगे पाटील म्हणतील की लक्ष्मण हाके तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या बरोबर का तिथं उपस्थित होता वगैरे वगैरे, असं हे सगळं बोललं जाईल. या सगळ्या जातीय आरक्षण, मग त्याच्यामधून होणारं राजकारण याचा सर्वाधिक फटका आणि झळ जर कुठं बसलेली असेल तरी ती अर्थातच बीड जिल्ह्यामध्ये बसलेली आणि तिथं हे सगळं घडतंय. आता बघा लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचं काय झालं, त्याच्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचा आत्मविश्वास त्या अर्थाने त्यांच्या मराठा समाजातल्या काही लोकांनी ज्यांना राजकारणात यायचं होतं त्यांनी वाढवला. मनोज जरांगे पाटील यांनी हो ना करत ते सगळ्या उमेदवारी अर्ज वगैरे ते बरंच काही झालं. मग ते त्यांनी एक थोडीशी व्यापक भूमिका घेतली. काय व्यापक भूमिका घेतली? सज्जाद नोमानी, त्याच्यानंतर दलित समाजातले काही नेते, असं म्हणून एक नवं समीकरण म्हणजे गंगा जमुना तहजीब असा प्रकारे आपण केलं पाहिजे आणि आम्हाला फक्त आमची जात जात न करता एक मानवतावाद, सगळेजण एकत्र आले पाहिजे आणि सगळ्या समाजातल्या लोकांना आरक्षण मिळालं पाहिजे, अशी भाषा मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केली होती. आणि शरद पवार यांनी त्याबद्दल मनोज जरांगे पाटील यांचं खास कौतुक केलं की सर्व जाती धर्मांना घेऊन जाणारा हा नेता आहे आणि त्याचं ऐकायला हरकत नाही, असं एक सूचक वक्तव्य त्यांनी बीडच्या प्रचार सभेमध्ये एकदा केलं होतं. लोकांनी काय समजायचं ते समजून घेतलं. मग आता शरद पवार, एकनाथ शिंदे हे कशी या आंदोलनाला हवा देत आहेत मराठा आरक्षणाच्या, असं मग देवेंद्र फडणवीस यांच्या गोटातून त्यांचे समर्थक कधी प्रत्यक्ष कधी अप्रत्यक्ष बोलायला लागले. मग ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यावर सगळं नारळ फोडलं जात आहे, मग प्रसाद लाड, दरेकर ही सगळी फडणवीस ब्रिगेड जी आहे ती मोठ्या प्रमाणात कामाला लागली होती. मग आता विधानसभा कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकायचीच या निर्धाराने उतरलेल्या चाणक्य देवेंद्र फडणवीस यांनी बाजी मारली. त्यांनी बटेंगे तो कटेंगे हे मराठवाड्यात जास्त चालवलं आणि मग या मनोज जरांगे पाटील यांचं जे सगळं काय होतं, मग ते नोमानी वगैरे हे सगळं जे ते गणित फिसकटून गेलं. शेवटी मनोज जरांगे पाटील यांना निर्णय घ्यावा लागला होता की आता आपल्याला काही निवडणुका लढवायच्या नाही. आणि मग यांनी कच खाल्ली म्हणून तिथं सगळी दुफळी माजली आणि जे काही परिणाम व्हायचा निवडणुकीमध्ये तो झाला. निधन आता मग तो झाल्यामुळं मनोज जरांगे पाटील जरा बॅकफूटवर गेले असं वाटत असतानाच काल शिंदे समिती अहवालाची ती बातमी आली. मग हैदराबाद गॅझेट आहे, सातारा गॅझेट आहे, बॉम्बे गॅझेट आहे, ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सगळ्या हुडक, त्या सगळ्या मान्य केल्या जरांगे पाटलांच्या. त्या कुणी मान्य केल्या? शिंदे सरकार, मराठा सरदार एकनाथ शिंदे यांनी मान्य केल्या. त्यांनी माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती नेमली आणि ती त्या समितीची जी काल बातमी आलेली, ती बातमी काय सांगते की 58,82,365 इतक्या नोंदी सापडलेल्या आहेत, कुणबी नोंदी. आणि त्यामुळे 8,25,851 मराठा समाजातल्या लोकांना हे कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे. आणि 58 लाख जर नोंदी सापडलेल्या आहेत तर त्याचा लाभ किती लोकांना होऊ शकतो? 2 कोटी मराठा कुटुंबांना त्याचा लाभ होऊ शकतो. म्हणजे म्हणजे मनोज जरांगे पाटील जिंकले का हरले, तर ते त्याचं उत्तर ही आकडेवारी जर पाहिली तर मनोज जरांगे पाटील हे जिंकलेले आहेत ना, ते विधानसभा हरले म्हणता येईल, कारण त्यांनी लढवलीच नव्हती. मग आता काय झालेलं आहे? आता सगळं अंतर्गत जी स्पर्धा लागलेली आहे, मुख्यमंत्री पद न मिळाल्यामुळे दरेगावला सातत्याने जाणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मी पुन्हा येईन ही शपथ पूर्ण करणारे देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये व्यवस्थितपणे लागलेला आहे. आणि मग याचा परिणाम कुठं होणार आहे? या सगळ्या निर्णयांवर होणार आहे. मग आता शिंदे समितीचं कार्यालय हटवलं मंत्रालयामधून की कुठं जागा दिली होती, इतक्या सगळ्या त्या बातम्या येत जात गेलेल्या आहे. आणि मग आता शिंदे समितीला ती मुदत वाढवून वाढवून आता 30 जून दिलेली. आता मे महिना येतोय. 1 मे पासून महाराष्ट्र दिन साजरा केला की पूर्ण पूर्ण महिना दीड महिना काही चिंता करायचं कारण नाही राजकारण्यांना. मग छगन भुजबळ असतील, सगळेजण बोलतील. आता जो तो ज्याच्या त्याच्या समाजाचा प्रश्न मांडतोय त्याच्यावर आक्षेप घेण्याचं काहीच कारण नाही. परंतु हा प्रश्न नेमका सुटणार कसा नाही, जात गणना करायची नाही भारतीय जनता पार्टीला, RSSची त्याला मान्यता नाहीये. मग काय करायचंय? हे फक्त झुलवत राहायचं, बटेंगे तो कटेंगे एवढंच म्हणत राहायचंय आणि मग हे सगळं एकत्र करत राहायचंय, राजकारण हे सुरू ठेवायचंय. 50%ची मर्यादा वगैरे वगैरे ते सगळं जे आहे पुन्हा तेच तेच बोललं जाणार आहे. मग सर्वोच्च न्यायालयाने घातलेली मर्यादा आहे, मग संसदेमध्ये काय हे विषय घेत नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी याच्यावर काय निर्णय घेत नाही वगैरे वगैरे, हे सगळं महाविकास आघाडीकडून चर्चा होत राहील आणि महाराष्ट्र अशा अर्थाने कधीच थांबणार नाही, हेच खरं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.